मी कंधार तालुका अभिवक्ता संघ कंदारचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट युजू लुंगारे मी काल झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत आहे काल दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमच्या अभिवक्ता संघाचे जे सदस्य आहेत ॲडव्होकेट शिवाजीराव मोरे साहेब ते त्यांच्या खाजगी कामानिमित्त सातबारा दुरुस्ती करण्यासाठी महसूल अधिकारी कार्यालयात गेले असताना त्यांना मुंगरे नामक क्लार्कने त्यांना अश्लील भाषेत बोलून त्यांचा आवाहन केला आणि त्याला तुमचे कामकाज करत असताना मला तुमचे काम करत असेल तर मला वीस हजार रुपये दिल्याशिवाय मी तुमचं कामकाज करणार नाही अशी पैशाची मागणी केली त्यावरून आमच्या मोरे त्याला मी पैसे देत नाही माझं काम करत का नाही तू हे फाईल माझी साहेबाकड फुटअप कर असं बोलून बोललो असताना त्यांनी साहेबाकड त्याला घेऊन गेले साहेबाकडे घेऊन गेला असताना त्यांनी म्हणजे धमकी दिली आमच्या वकील संघातर्फे आमचे ॲडव्होकेट शिवाजी मोरे यांनी तक्रार नोंदवली आहे त्या तक्रारच्या अनुषंगाने पोलिस स्टेशन कमदार यांनी कसल्याही प्रकारचा गुन्हा नोंद केलेला नाही ते सदरचा अर्ज चौकशीसाठी त्यांच्या करता प्रलंबित ठेवलेला आहे त्या अनुषंगानं आज कंधार तालुका अभिक्त संघ कंदारची सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पातळीची बैठक बोलून कंधार अभियुक्त संघाच्या सदस्यांनी सगळं एकमताने असं ठरवलं की कंदार पोलीस स्टेशन यांनी तक्रार अर्जावरून गुन्हा नोंद केला नाही जोपर्यंत नोंद होणार नाही तोपर्यंत कंधार नऊ दोन हजार पंचवीस रोजीच कामकाज बंद राहील आणि याच्या पुढून जोपर्यंत गुन्हा नोंद होणार नाही तोपर्यंत तहसील कार्यालय कंधार यांच्या समोर धन्य धरण आंदोलन करण्यात येईल अमोल उपोषण करण्यात येईल या दबावाच्या यंत्रणे खाली आमच्या वकील संघाच्या सदस्याचा गुन्हा नोंद न करता त्यांनी आमच्या वकील संघाच्या असा नोंद केलेला आहे बीएनएस नवीन कायद्यानुसार एकशे बत्तीस दोन असा गुन्हा नोंद केला आहे पण आमच्या वकील संघाच्या सदस्याच्या तक्रारी अर्जावर कसल्याही प्रकारचा विचार केला नाही आज जाऊन आम्ही पोलिसांनी कंदार येथे विचारणा केली असता संबंधित पोलिस निरीक्षक कावळे साहेब यांनी असं सांगितलं की मी स्वतः जाऊन पोलिस तहसील कार्यालय कंदार येथे जाऊन मी त्या सी सी चौकशी करील आणि नंतर या अर्जावर तुमच्या ह्याचं हे कारवाई करील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे सोबत आम्ही आम्ही वकील संघाचा ठराव ठरवाची कॉपी व अडिशनल तक्रार त्यांच्याकडून नोंद दिलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी गुन्हा नोंद करून घेण्याची आज आम्हाला कवाई दिली आहे तेव्हा त्या वकील साहेबांची त्यांनी काही चौकशी केली होती आता तुम्हाला त्या आमच्या आमच्या वकील कसल्या प्रकारचं त्यांनी गुन्हा नोंद केलेला नाही चौकशी केली नाही गुन्हा नोंद करत असताना त्यांनी ते चौकशी करायला पाहिजे होती पण तशी चौकशी न करताच त्यांनी परस्पर मसूर यंत्रणेच्या दबावाखाली येऊन सदरचा गुन्हा नोंद केलेला आहे याबद्दल तुम्ही ते तुमचा याबद्दल तुम्ही वरिष्ठ संपर्क साधणार आहात का पत्र व्यवहार करणार आहात हो आता आम्ही थोडं डीवाय स्वीकार डीवायसबी ऑफिस ऑफिसला जाऊन त्याची तक्रार करणार आहोत आणि त्याच्यानंतर नांदेड कलेक्टर जिल्हा अधिकारी त्यांच्या कार्यालयात सुद्धा त्याच्या त्यांना आम्ही पत्र तसेच पालक पालकमंत्री आणि एसमी साहेबांना सुद्धा तक्रार देणार आमच्या वकील बांधवांनी जन्ममूर्ती नोंदीच्या काही अनेक कारवाया दाखल केल्या आहेत जवळपास सातशे आठशे कारवाया तिथं प्रलंबित आहेत त्या कारवायाबद्दल वेगवेगळ्या त्रुटी काढून त्या कारवाया प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न संबंधित विभागाच्या सेक्टन मधून चालू आहे आणि जिरी रोखील गेले असताना त्यांना पैशाची वारंवार मागणी करतात आणि ते पैसे दिल्या काम पुढे जाईल तो पण तो काम होणार नाही असं त्यांनी सांगतो आमचे वकील बांधव सिनियर वकील आमचे शिवाजी मोरे हे तहसील कार्यालयामध्ये काही कामानिमित्त गेले असता विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना कंदार पोलीस कंधार पोलीस स्टेशन येथे जाऊन खोटा गुन्हा दाखल केला परंतु त्यांनी गुन्हा दाखल करताना आमच्या अभियोक्ता संघाच्या अध्यक्ष यांना त्यांनी थोडीही कल्पना न देऊन त्यांनी डायरेक्टली जाऊन त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि या तहसील कार्यालयामध्ये असा भोंगा कारभार आहे की यांची दादागिरी अशी आहे की जे काही आमचे जन्म जन्म मृत्यूचे जे नोंदी आहेत आम्ही जे प्रकरण आहेत कोणतेही प्रकरण आमचे एसडीएम कडे असतील कडे असतील कोणतेही असे प्रकरण राहिले तिथे गेल्यानंतर आम्हाला कोणतं कोणतेही जे फाईल पुटअप करण्यासाठी आम्हाला शंभर दोनशे रुपये हे मागतात यांना नोकरी असून सुद्धा यांनी आम्हाला पैसे मागतात हे मागायचं कारण काय अरे आम्ही वकील जे आहोत आमच्या पोटासाठी आम्ही जिथे घटतो त्यासाठी जे जे काम करतो ते आम्ही पक्षकाराला न्याय मिळवून देण्याचं काम करतो आणि ही लोक गुन, आम्हालाच पैसे मागून आमच्यावरच गुन्हे दाखल करतात ही अविश्वसनीय आहे त्यामुळे माननीय तहसीलदार साहेब यांनी व माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी या घटनेची सखोल चौकशी करून या महसूल सहाय्यक या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढे कोणत्याही वकिलाची अशी बदनामी होऊ नये याची दक्षता महसूल सहाय्यक कक्ष या कर्मचाऱ्यांनी घेतली पाहिजे हिंद